हे अरे चप्पल आहे चकुली, हरवेल चप्पल त्याची.
अबे
ए मस्कीर नको हे, सिरियसली. एक गादू नको हे, चिखल गादू नको. कुठे गेली शोधा. गावली गावली. आणि एक कुठे दुसरी?
थांबा, तिथनं तुमच्या पाहिजे.
अरे मागे तरी गावते का नाही चकुले? ए गादू नका, सापडणार नाही मग.
पुन्हा मला ढकललंस.
हा ढकलला.
हा कुठे ही बघ, तू कसा आलास? हा बघ कसा आलास म्हणजे पायाने आला.
शोधा. आपला कंटेन राहिला बाजूला आणि हे काय वेगळाच प्रकार करून बसले ते. हे चकुलीने त्या श्रवणला ढकललं आणि एक चप्पल गावली.
चप्पल कुठं
ए तिकडे नको, गादू नको, इथे इथेच शोध. दक्ष कुठे गेली?
नाही, तिकडे होती
नाही सापडली ना मग श्रवणची आहे.
चव्हाणचा मग
श्रवण आहे, श्रवणच्या बाबाच आणि काठी.
माझी माझी आम्हाला पप्पांनी माझी चप्पल गेली होती ना तिकडं, दोन तीन तास लागलं.
हा शोधायला ना मग मला माहिती आहे म्हणून मी आधीच सांगतोय, नीट व्यवस्थित शोधा. गादू नको ना चकुली, व्यवस्थित शोध. दक्षू श्रवण शोधा.
निवार होते पाणी
ढकल ढकल. हा रुद्र आता गेला, शोध ना यार. भाई एवढ्या आहे. हा ह्याच्यातच आहे.
बाबा का नाही तुम्ही तर माहिती आहे तुमचा जो ऍप आहे त्याच्यामध्ये
गावली मग हा माती काढतोय. ए रुद्र भाई ही चप्पल आहे रुद्रा, हे बघ, ह्या कलरची चप्पल आहे.
किरव्या राबता मी राब
अरे राप ना असा गावलं की एवढ्या ह्याच्यातच आहे रे. चकुली शोधा पटकन यार. श्रवण तू पण शोध.
तो आरामात आहे, आरामात आहे. माझी चप्पल
तर मला ताई
अरे जा कौस्तुभ जावा.
अबे इथं आहे.
कुठे आहे आयु तुला माहिती आहे? या आयूनच लपवला नाही मला वाटतंय. मग तुला असं माहिती आहे ती?
त्याला ब्लॉक मध्ये आहे
हा तर आता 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 मला वाटतं आयु शोधेल काय. आयु असा मुलगा आहे तो करू शकतो.
किरव्या रापायची.
कर किरवे रापायची सवय, घो वगैरे चांगला पकडतो तो.
नाही, पहिले इथे चप्पल होती.
हे पोरांना शोधा, ये का चिन्मय चिन्मय शोधा, लवकर शोधा, नाही तर श्रवण का बाबा बाबाच तिथं काठीन झोडतील आपल्याला काय. अरे मला तर वाटतं इथेच आहे रे एवढ्या एवढ्या एरियात.
झालेला हा एवढ्यात. ही बघ पहिली चप्पल आहे ना,
गावली? हा ही बघ बोलते, मला वाटतं गावली का काय. तो बाबा इथनं असं उडी टाकला इथं.
कसा आला इथं होती ना, तेव्हा दुसरी चप्पल इथं होती.
श्रवण तू सांग ना त्यांना.
काय मलाच नाही माहिती.
अरे हा इथं मा मी इथं पियाचा पाणी हे करतो, चालू केस व्हिडिओ.
मी मी
हा
कोणता पंचवीस
गोटा फुटला?
कोणता
बघा तिथे ना पोरं गोट्याने खेळतात, तर त्यांची सुद्धा व्हिडिओ बनवली मी. सो गोट्याने खेळा दहावीस कसे असतात किंवा राजाराणी कसं खेळतात ते दाखवलं, एक्सप्लेन केलं आहे पूर्ण. सो चॅनलची व्हिडिओ ती सुद्धा बघा, हॅशटॅग kokani_mharkya. ह्याच्यानंतर अगोदर अपलोड केली ती व्हिडिओ. सध्या आपली ही व्हिडिओ आहे की पोरं चिखलात काय करतात बघूया. म्हणजे चिखलात काय करतात नाही, चप्पल.
अरे तिकडे कुठे घेतोय?
अरे शोधा यार लवकर.
ए, जो शोधतो त्याला ह्यांच्याकडे दहा दहा रुपये आहेत. खरंच आहे.
हा, जो चप्पल शोधून दाखवेल त्याला दहा रुपये. दहा रुपयाची मस्त एक फ्रुटी भेटेल एक.
काढायला लागेल की चप्पल.
हा, लगेच चप्पल.
शंभर रुपये, सात करोड.
सात करोड साल हरामी श्रवण. हा, अँटी घे गावली बघ, चिन्मय ना गावली. ए चिन्मयच्या नावावर फ्रुटी. छालन बोलतोय तुम्हाला, तिथंच आहे चप्पल.
अरे
धू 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 सगळी. मग तिथंच होती.
एक किलो से सौ किलो की.
एक किलो से सौ किलो की होगी ना.
आता घरात बाबांनी चांगली दांड. मम्मी.
चलो गायज, अशा प्रकारे आपल्याला व्हिडिओ चप्पल सापडली आहे.
मम्मीच नाही चव्हाणची, चव्हाणची मम्मीच आहे.
मम्मीच नाही त्याची, ती आत्या आहे त्याची, मावशी आहे त्याची, मावशी आहे.
मावशी आहे माझी.
सो अशा प्रकारे श्रवणला चप्पल सापडली आहे.
गप्प बस, सांगू नको.